नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात, याचबरोबर नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या योजनेमध्ये महत्त्वाचे बदल राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानचे जे काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत, याचबरोबर भरपूर शेतकरी याच्यामध्ये आता अपात्र होणार आहेत आणि काही शेतकरी याच्यामध्ये पात्र होणार आहेत आणि पुढचा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना येणार, याचबरोबर नवीन काही अपडेट आले तेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो आपल्या न आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भात बोलणार आहोत, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सांगण्यात आलेलं आहे की पीएम किसान चं जे काही आहे, पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी जे काही शेतकरी सध्या पात्र आहेत त्यांना एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, ते म्हणजे फार्मर I D, म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. आता भरपूर शेतकऱ्यांना चुकीच्या पद्धतीने यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जातं आहे, ते म्हणजे फार्मर I D असल्याशिवाय आता पीएम किसानचे हा पैसेच भेटणार नाही. परंतु सध्या हा फार्मर I D म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र सध्या पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी शेतकऱ्यांना बंधनकारक करण्यात आलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी हे समजून घ्यावं. परंतु एक एका वर्षानंतर ह्या जे काही योजनेत अंमलबजावणी होईल, या फार्मर I D जी काही स्कीम आहे त्याच्यामध्ये अंमलबजावणी झाल्यानंतर हे पीएम किसानसाठी आणि नमो शेतकरीसाठी बंधनकारक ठेवण्यात येणार आहेत. परंतु सध्याच ते काय पीएम किसानच्या एकोणीसाव्या आणि नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी बंधनकारक करण्यात आलेलं नाही. याचबरोबर मित्रांनो, आता भरपूर शेतकऱ्यांना एक प्रतीक्षा लागलेली आहे की नमो शेतकरीचा सहावा आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता हे दोन हप्ते एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे हो, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरीसाठी घेतलेले आहेत आणि राज्य सरकारनं तर सांगलेलं आहे की पीएम किसानच्या हप्त्याबरोबर आम्ही नमो शेतकरीचा हप्ता देणार, त्यामुळे दोन्ही हप्ते एकत्रच येणार. आणि दोन्ही हप्ते आता किती रुपयाचे येणार हे तुम्हाला सांगतो. आता दोन्ही हप्ते दोन दोन हजाराचे, दोन्ही पीएम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरीचे दोन हजार असे मिळून चार हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न मला विचारला जात होता, तो म्हणजे की दादा, नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये काही वाढ झालेली आहे का, पीएम किसानच्या निधीमध्ये काही वाढ झालेली आहे का? तर तुम्हाला सांगू इच्छितो की केंद्र सरकारने पीएम किसानच्या निधीमध्ये कोणत्याही पद्धतीची वाढ केली नाही, परंतु येणारं देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये होण्याची शक्यता आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून निर्णय होऊ शकतो नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत, कारण की तसा प्रस्तावसुद्धा गेलेला आहे, परंतु निधीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु कन्फर्म वाढ झालेली नाही. आता ज्यावेळेस सरकार तरतूद करेल त्यावेळेस आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. याचबरोबर आता अजूनही एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ झाली किंवा होणार, तर नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे, कारण की राज्य सरकारने या महायुती सरकारनं सांगण्यात आलेलं होतं की आम्ही जर सत्तेवर पुन्हा आलो तर आम्ही नमो शेतकरीच्या योजनेमध्ये तीन हजार तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करू. आता सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये होण्याची शक्यता आहे, परंतु सध्याच हा पुढचा हप्ता दोनच हजार रुपयाचा येणार, तीन हजाराचा न येता. त्यामुळे पी एम किसानचे दोन हजार, नमो शेतकरीचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये राज्यातल्या पात्र झालेल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना महत्त्वाचं अजून काही चुकीच्या पद्धतीने सांगितलं जातं की हे तीन कामं करा. आता तीन कामं त्यांना जे सांगणारे यूट्यूबर असतात त्यांना माहीत पण नसतात, पण ते सांगतात की हे करा ते करा. मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी, आता हे तिन्ही प्रॉब्लेम तुम्हाला प्रॉपर पद्धतीने करायचे आहेत. जर तुमचे ऑलरेडी झालेले असतील तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कुठेही एकही रुपया खर्चायची गरज नाही. लँडचा प्रॉब्लेम जर तुमचा असेल, तहसील कार्यालय, तुमचे तलाठी असतील, याचबरोबर तुमचं तालुका कृषी अधिकारी अधिकारी कार्यालय त्या, त्या त्यांच्याकडे तिथं एक वेगळा एक पी एम किसान विभाग देण्यात आलेला आहे. त्या पी एम किसान विभागामध्ये जाऊन तुम्ही ते कामं दुरुस्त करू शकता. लँडचा प्रॉब्लेम खूप महत्त्वाचा आहे, कारण की काही शेतकऱ्यांच्या नावावरती जमिनी नसूनसुद्धा त्यांनी पी एम किसानचे फॉर्म भरले होते. मग त्यांना स सरकारला नाईलाज असतो लँडचा प्रॉब्लेम, लँडचं हा ऑप्शन आणावा लागला. याचबरोबर दुसरा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. आधार सीडिंग आता तुमच्या जर आधारला बँक खाता अद्यापही लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की आधारला बँक खातं लिंक नसल्याशी नसल्याने तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही शासनाचं अनुदान येणार नाही. त्यामुळे पी एम किसान आणि नमो शेतकरीसुद्धा येणार नाही, कारण की डी बी टी प्रणालीद्वारे हे पैसे ट्रान्सफर केले जात आहेत, त्यामुळे हे वितरण सोपं झालेलं आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुम्ही जर पी एम किसानची के वाय सी केलेली असेल तर आता काही करायची गरज नाही, परंतु ऑलरेडी केलेली नसेल, काही कारणास्तव राहिलेली असेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की पी एम किसानची के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला पुढचे हप्ते येणार नाहीत, पुढचे हप्ते बंद होतील. त्यामुळे पे के वाय सी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकरी प्रश्न विचारतात की आम्ही दादा पी एम किसानची के वाय सी केलेली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी के वाय सी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे की तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी के वाय सी करायची गरज नाही, कारण की पी एम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारनं नमो शेतकरीसाठी पात्र केलेले आहेत. त्यामुळे पी एम किसानची के वाय सी केलेली असेल तर ऑटो ऑटोमॅट ऑटोमॅटिक तुमची नमो शेतकरीसाठी के वाय सी होणार आहे. तर मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा, आणि काही जर तुमच्या अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील पी एम किसान, नमो शेतकरी आणि किंवा इतर शेती संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा आम्हाला. त्या क कमेंट्सच्या माध्यमातून पुन्हा एक नवी नवीन व्हिडिओ आम्ही बनवण्याचा तुमच्यासाठी खास प्रयत्न करूया. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा, आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.